रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत वि.स. खांडेकर लिखित आठ जून ही एक सुंदर कथा. खन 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 शाळेच्या घंटेचा तो कर्णकटू आवाज मुलींना विलक्षण मधुर वाटला. सर्वांच्या मुद्रांवर हास्याच्या छटा चमकू लागल्या. सर्वांनी हातातली पुस्तके पटापट पिशवीत घातली. बाकाखालच्या वाहना भराभर पायात सरकविल्या आणि त्या साऱ्या बाहेर गेल्या असत्या, पण एकदम त्यांच्या लक्षात आले, आपल्या बाई अजून खुर्चीवरून उठल्या नाहीत. त्यांच्या भिरभिरत्या नजरा एकदम निश्चल झाल्या. बागेतल्या असंख्य फुलपाखरांची हालचाल क्षणार्धात थांबावी तसे सिंधूला वाटले. ती खुर्चीवरून उठत हसतमुखाने म्हणाली, चला आता आपली भेट. एका धीट मुलीने तिचे वाक्य पुरे केले, आठ जूनला. सिंधू हसली. हसत हसत बाहेर पडणाऱ्या मुलींच्या त्या घोळक्याकडे पाहून तिच्या मनात येत होते, खुराड्याचे दार उघडताच कबुतरे अशीच बाहेर पडत असतील ना? हिरव्या साड्या, काळ्याभोर वेण्या, गुलाबी फिती, निळे जांभळे फ्रॉक, जणू काही अनेक इंद्रधनुष्येच नाचत नाचत वर्गातून बाहेर जात होती. शेवटच्या मुलीने जाता जाता मागे वळून पाहिले नि हसत म्हटले, येते हां बाई. बाई. आज पाच वर्ष हा शब्द दररोज सिंधूच्या कानावर पडत होता, पण आत्ताच्या इतका तिला तो कधीच बोचला नव्हता. तिने सहज आपल्या हातातली मनीबॅग उघडली. आतल्या आरशात आपले प्रतिबिंब पाहत असताना तिचे मन म्हणत होते, मराठी भाषाच हेंगाडी आहे. पंचवीस वर्षाची तरुणी मास्तरीण झाली म्हणून काय तिला बाई म्हणायचे? छे, आत्ता या शब्दकोशाची दुसरी आवृत्ती निघेल तेव्हा संपादकांना लिहायला हवे की बाई या शब्दाचा अर्थ पन्नाशी, निदान चाळीशी उलटलेली स्त्री असा स्पष्ट द्या. सिंधू वर्गातून बाहेर आली तेव्हा शाळेचे मोठे पटांगण मुलींनी नुसते फुलून गेलेले होते. एकमेकींशी बोलत लगबगीने फाटकाबाहेर पडणाऱ्या त्या मुलींच्याकडे पाहून तिला वाटले, आपण एवढा लहान होतो तेव्हा सुट्टीचा किती विलक्षण आनंद होत असे आपणाला. पण आज सकाळी उठल्याबरोबर कॅलेंडरची तारीख बदलण्याकरिता आपण हात पुढे केला. काही केल्या बावीस एप्रिल ही तारीख आपल्याला फाडावीशी वाटेना. बावीस एप्रिल काय, तेवीस एप्रिल काय नि चोवीस एप्रिल काय, सारेच दिवस सारखे असे आपल्या मनात आले. आपले तोंड धुवायला बाहेर आलो तेव्हा कुहू कुहू असा कोकिळेचा आवाज आपल्या कानावर आला. आपण मान वर करून पाहिले. पलीकडच्या आंब्यावर बसून ती गात होती नि त्या आंब्याला लागलेले किंचित बाकदार छोटे आंबे किती सुंदर दिसत होते.
आपण म्हटले, सारेच दिवस सारखे नसतात. आता वसंताचे राज्य सुरू झाले. शाळेतून घरी परत जाताना वरचे निरभ्र आकाश एकसारखे सिंधूला म्हणत होते, आता वसंताचे राज्य सुरू झाले. आणि खोलीवर येऊन ती कुलूप उघडणार इतक्यात शेजारच्या चिमुरड्या मीनाने सिंधुताई, करवंद हवीत तुम्हांना? असा प्रश्न जरी तिला विचारला होता तरी सिंधूला वाटले होते आता वसंताचे राज्य सुरू झाले असेच ती म्हणत आहे. मीनाच्या हातातली दोन करवंदे तिने तोंडात टाकून सिंधूने खोली उघडली. समोरच कॅलेंडर होते. तिला भास झाला, दरबारात भालदार चोपदार ललकारतात त्याप्रमाणे ते कॅलेंडर मोठ्याने ओरडत आहे, तेवीस एप्रिल निगा रखो, तेवीस एप्रिल. तोंडातल्या करवंदाच्या बिया हातात घेऊन त्या टाकून देण्याकरिता ती खिडकीपाशी आली. करवंदाचा तो काळाभोर रंग, ती आंबट गोड रुची, त्या बिया करवंदाच्या पोटात असूनही त्यांना यापैकी कशाचाच लाभ झाला नव्हता. तिचे अंतर्मन तिला म्हणत होते, आपले आयुष्यही या बियांसारखेच नाही का? आपल्याभोवती. ती काहीतरी विचारात पडली. टेबलावरच्या पुस्तकांकडे तिची दृष्टी गेली. पाच वर्षापूर्वी केवढ्या उत्साहाने ती टेबलाजवळच्या खुर्चीवर बसली होती. लहान मुलींच्या आयुष्याला वळण लावण्याचे पवित्र कार्य आपण अंगीकारले आहे या श्रद्धेने तिने आपल्या कामाला सुरुवात केली होती. पुस्तके वाचायची, नोट्स काढायच्या, मोठमोठ्या स्त्रियांची चरित्रे मुलींना सांगायची, वादविवाद मंडळाकरिता भाषणे तयार करायची. किती गडबडीत गेले होते तिचे पहिले वर्ष. पण पहिल्या वर्षाची गोडी दुसऱ्या वर्षी वाटली नाही. तिसऱ्या वर्षी तिला थोडा कंटाळा आला. चौथ्या वर्षी तुम्हाला काही होत नाही असे डॉक्टर बजावून सांगत असतानाही ती मधूनमधून टॉनिक घेऊ लागली. आणि यंदा तर. अनेकदा वर्गात शिकवीत असताना तिला मध्येच भास होऊ लागला, आपण एका देवळात बसून न दिसणाऱ्या देवाला अभिषेक करीत आहोत नि ज्याचा अर्थ आपणाला कळला नाही असे एक स्तोत्र परत परत म्हणत आहोत. संध्याकाळी शाळा सुटल्यावर कधीकधी तिच्या मनात येई, पलीकडच्या गिरणीतल्या बायका साताला सुटतात नि आपण पाचाला सुटतो, एवढाच काय तो त्यांच्यात आणि आपल्यात फरक. आता पुन्हा आठ जूनला आपले शाळेतले सहावे वर्ष सुरू होणार. अशी किती वर्षे काढणार आहोत आपण? वर्ष मागे पडू लागली की गुन्हेगार कैद्यांची सुटकेची आशा बळावत जाते. पण समाजातल्या निरपराधी कैद्यांची स्थिती अगदी उलट असते. कॅलेंडरपाशी जाऊन ती पुढील तारखा चाळू लागली. चोवीस एप्रिल, पंचवीस एप्रिल, सात मे, नऊ मे, पाच जून, सहा जून, सात जून. अबबब, पंचेचाळीस दिवस. नि हे दिवस तरी काय थंडीतले आहेत? चांगले उन्हाळ्यातले दिवस आहेत. पहाटे साडेपाचलाच दिसायला लागते मे महिन्यात नि संध्याकाळी साडेसात झाले तरी संधिप्रकाश पृथ्वीवर रेंगाळतच असतो.
प्रियकर चुंबन घेऊन निघून गेला तरी प्रणयिनीच्या मनात त्याचे मधुर तरंग जसे राहतात अगदी तसे. सिंधू कॅलेंडरजवळून दचकून दूर झाली. आपल्याला सुचलेल्या या उपमेचे तिचे तिलाच आश्चर्य वाटले. तिचे आतले मन तिला म्हणत होते, त्यात काय आहे एवढे? असली उपमा सुचावी असेच तुझे वय आहे. तू मास्तरीण आहेस हे खरे, पण मास्तरीण म्हणजे तू काही जोगीण नव्हे. आणि तिचे पूर्ण समाधान व्हावे म्हणून वरचे मन म्हणत होते, अगं हल्ली खूप खूप कादंबऱ्या वाचतेस ना तू, त्यातलीच कुठलीतरी उपमा तुला सुचली असेल ही. परवा फडक्यांची अटकेपार पुन्हा वाचलीस ना तू, त्यातच हे वाक्य असावं. तिने खिडकीबाहेर पाहिले. पोस्टाचा शिपाई समोरच्या चाळीत शिरत होता. दुसऱ्या मजल्यावर उभी राहिलेली एक तरुणी त्याला पाहताच लगबगीने खाली यायला निघाली. सिंधूला आत्ता आठवले. गेल्या माघ महिन्यातच तिचे लग्न झाले आहे. तीन चार दिवस आपण समोर रस्त्यावर उभारलेल्या मांडवाखालूनच जात होतो. नि लग्नाचा मुहूर्त अगदी सकाळचा असूनसुद्धा आपण लग्न चुकविले. लग्नाला गेलो नाही. शाळेचे काहीतरी काम आपण उकरून काढले. सिंधू पाहत होती. त्या तरुणीने पोस्टमनच्या हातातून एक पत्र जवळजवळ ओढूनच घेतले. लगेच तिच्या गालावर गुलाब फुलले. तिच्या पतीचेच पत्र असले पाहिजे ते. विषण्ण मनाने सिंधू टेबलापाशी येऊन बसली. ती स्वतःशीच म्हणत होती, महिन्या महिन्यात पोस्टमनला आपल्या दाराशी उभे राहावे लागत नाही. आपल्याला पत्र पाठविणार तरी कोण? बिचारी आई खेड्यात असते. तिला काही लिहिता येत नाही. दर महिन्याला दहा रुपयांची मनीऑर्डर पाठवली की तिची पोच म्हणून जो एक कागदाचा तुकडा येतो त्याच्यावरला आईचा अंगठा हाच काय तो आपला पत्रव्यवहार. कॉलेजातल्या मैत्रिणींची पहिल्या पहिल्यांदा आपल्याला पत्रे येत होती. पण ज्यांची लग्ने झाली त्या आपल्या सुखात गढून गेल्या आणि ज्यांची लग्ने झाली नाहीत त्याही आपल्यासारख्या निराशेने भरून गेल्या. मिळून काय? तिने एक मोठा सुस्कारा सोडला. तिला कॉलेजातले दिवस आठवले. त्यावेळी दोन चार मुलांची तिला प्रेमपत्रे आली होती. त्या चावटपणाला उत्तर म्हणून त्या पत्रांचे तुकडे करून तिने त्या मुलांना साबार परत केले होते. आता तिला वाटले, आज आपणाला तशी पत्रे कुणी पाठविली तर? आपण ती फाडून टाकू का? छे छे. एक्सरसाइज बुके तपासणे म्हणजे आपले आयुष्य नव्हे. अकरा ते पाच परकऱ्या पोरींपुढे पोपटपंची करीत बसणे म्हणजे आपले काही जीवन नव्हे. कॉलेजातल्या त्या जोगांच्या मागणीला आपण त्यावेळी होकार दिला असता तर? तर दरवर्षी जून ते एप्रिल एक्सरसाइज बुके तपाशीत बसणारे आपले हात कुणाच्यातरी धोतराच्या नाजूक निऱ्या करून ठेवण्यात, नाहीतर कुणाच्यातरी गोजीरवाण्या चेहऱ्याला तीट लावण्यात गुंग होऊन गेले असते.
तिने अस्वस्थपणे मागे पाहिले. कॅलेंडरवरील तेवीस एप्रिल तारीख तिला पुन्हा दिसली. तिला आज आठ जूनची आठवण झाली. पंचेचाळीस दिवस. प्रत्येक दिवसाचे चोवीस तास. प्रत्येक तासाची साठ मिनिटे नि प्रत्येक मिनिटाचे साठ सेकंद. कसा घालवायचा हा सर्व वेळ? ती घड्याळाकडे पाहू लागली. टिक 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 हा आवाज तिच्या कानात घुमू लागला. घणांच्या घावासारखा वाटला तो तिला. तिने टेबलाकडे पाहिले. अगदी मध्यभागी तिचा फोटो होता. ती मास्तरीण झाली त्यावेळी तिने मुद्दाम काढून घेतला होता. उजव्या हातातल्या जाळीदार पिशवीतून बाहेर डोकावून पाहणारी ती पुस्तके, डाव्या हातातल्या घड्याळाकडे पाहण्याची तिची ऐट. त्या फोटोचा असा राग आला तिला, तिने तो सरकन ओढला नि टेबलाच्या ड्रॉवरमध्ये तो खुपसून ठेवला. टक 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 पुन्हा तिच्या कानात आवाज घुमू लागला. तिला वाटले आपले डोके अतिविचाराने हलके झाले आहे. त्यामुळे घड्याळाची टिकटिक आपल्याला सारखी ऐकू येते आहे. पुन्हा जोराने टक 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 असा आवाज झाला. आता कुठे तिचे लक्ष दाराकडे गेले. तिने झटकन पुढे होऊन दार उघडले. पोस्टमन तिच्या पुढे उभा होता. आपले पत्र? तिच्या कपाळाला आठी पडली. पत्र बहुधा आईचे असावे. कुणाच्या तरी हातापाया पडून तिने ते पत्र लिहिले असेल. या सुट्टीत तरी घरी ये. दिवाळीला घरी आली नाहीस म्हणून मला फार वाईट वाटलं. आपली लेक पाहावी की आपल्याजवळ राहावी असे वाटणे स्वाभाविक आहे. पण लेकीचा वेळ त्या गावंढळ गावात कसा जायचा बाई? तिथे केसरीखेरीज दुसरे वर्तमानपत्र दिसायचे नाही. तोंडाला लावायची पावडर संपली तर पीठ लावल्याशिवाय गती नाही. आणि बाईला बरे नसले तरी फू फू करीत चुलीपाशी बसल्याशिवाय पोटात दोन घाससुद्धा जायचे नाहीत. मनात हे विचारचक्र फिरत असताना सिंधूचे डोळे हातातल्या पत्रावरून फिरत होते. तिची नजर खालच्या तुझीच कुंदा या शब्दावर पोचली मात्र तिच्या डोळ्यांत विलक्षण समाधान चमकू लागले. ती घाईघाईने खोलीत आली नि तेवीस एप्रिलच्या तारखेला हातातले पत्र दाखवीत म्हणाली, आता दीड महिना तुझंच राज्य इथे. आठ जूनलाच सकाळी येईन मी. कुंदेकडे आल्यापासून सिंधूला कसे मोकळे मोकळे वाटत होते. पिंजऱ्यातून बाहेर पडलेल्या पाखराने झाडाच्या या फांदीवर बसावे, मग त्या फांदीवर जावे, मधूनच उगीचच कशाला तरी टोच मारावी असे तिचे तिथे चालले होते. कॉलेजात असताना कुंदा तिची जिवलग मैत्रीण होती. गेल्या पाच वर्षात दोघींची गाठसुद्धा पडली नव्हती. हे तर या आनंदाचे कारण होतेच, पण त्याहूनही मोठे असे दुसरे कारण म्हणजे सिंधू एक सुखी संसार पाहत होती.
कुंदेची खोली तिच्या खोलीएवढीच होती. पण या खोलीतल्या टेबलावर कुंदा नि भालचंद्र यांचा एक सुंदर फोटो, सुंदर पण कागदी पुष्पगुच्छ असलेली एक फुलदाणी, काव्याची नि कादंबऱ्यांची पुस्तके आणि कुंदेचे केशभूषेचे सामान याशिवाय दुसरे काही नव्हते. एक्सरसाइज बुके, नोटची पुस्तके, चाकू, रबर, तांबडी निळी पेन्सिल, तांबड्या शाईची दौत, निळ्या शाईची दौत असली काही अडगळ तिथे नव्हती. एखाद्या जंगलातून बागेत यावे तसे हे टेबल पाहून सिंधूला वाटले. ती मनात म्हणाली, कुंदा, तू खरंच मोठी भाग्यवान आहेस गं. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुंदा आणि भालचंद्र यांच्या सहवासात असताना तिने दहादा तरी स्वतःशी हेच वाक्य उच्चारले नाही असा पुढल्या सव्वा महिन्यात एकही दिवस गेला नाही. एके दिवशी कुंदेला बरं वाटत नव्हते म्हणून सिंधू एकटीच फिरायला गेली. चहा करण्याकरता म्हणून ती लगबगीने परत फिरली. भालचंद्र लवकर उठत नाही हे तिला ठाऊक होते. पण ती जेव्हा घरी जाऊन पाहते तो भालचंद्र कुंदेच्या अंथरुणापाशी बसून तिला चहा घेण्याचा आग्रह करीत आहे. कुंदा काही केल्या उठत नव्हती. तेव्हा शेवटी तो म्हणाला, लहान मुलाला मांडीवर घेऊन बोंडल्यानं दूध पाजतात ना, तसा चहा पाजीन हं मी तुला. सिंधू याच वेळी खोलीत गेली म्हणून भालचंद्र उठला, नाहीतर त्याने कुंदेवर तो नवा गोड प्रयोग करूनही पाहिला असता. भालचंद्र हसत हसत बाहेर निघून गेला. कुंदा मात्र उठली रडव्या मुद्रेनेच. सिंधूच्या मनात आले, मोठी नाटकी आहे ही कुंदा. आत्ताच्या गमतीविषयी आपण थट्टा करू नये म्हणून डोकेदुखीने अगदी त्रासून गेल्याचे सोंग करतेय ती. त्या दोघांच्या बरोबर सिनेमाला गेल्यावरही सिंधूला हाच अनुभव येई आणि मग समोरच्या चित्रपटापेक्षा जवळचा चित्रपट पाहण्यातच तिला मोठी मौज वाटे. हा चित्रपट मूक असे खरा, पण लहानसहान नाजूक गमतींनी त्यातली गोडी वाढतच असे. एकदा कुंदा थिएटरमध्ये खोकू लागली. लगेच भालचंद्रने आपल्या खिशातली लवंग काढून तिला देत म्हटले, एकच लवंग आहे नि मलाही खोकला येण्याचं लक्षण आहे, तेव्हा दातांनी तोडून अर्धी तू घे आणि अर्धी लवंग उरलेली मी घेईन. कुंदा हल्ली गोल साडी नेसू लागलेली पाहून सिंधूला नवल वाटले. कॉलेजात असताना ती नेहमी म्हणे, मी आपली सनातनी आहे, मला नाही हा सब गोलाकार आवडत. तिच्या त्या वाक्याची आठवण होऊन सिंधूने जेव्हा तिला या बाबतीत प्रश्न केला तेव्हा तिने हसून उत्तर दिले, मला अजूनही गोल नेसणं आवडत नाही. तर तर उगाचच काय? अगं अगदी खरं सांगते ते. मग काय कापड दुकानदार अभिप्रायाकरता तुझ्याकडे गोल पातळ पाठवितात वाटतं? तसं नाही गं.
तुमच्या महिला परिषदेत परवा ठराव-बिराव पास झाला असेल बाई. कसला? साऱ्या बायकांनी गोल पातळच नेसलं पाहिजे म्हणून. मोठी चावट आहेस हं सिंधू तू. नि तू मोठी लबाड झाली आहेस. गोल पातळ नेसणं मला आवडायला लागलंय एवढी साधी गोष्ट काही कबूल करायला तयार नाहीस तू. खरंच गं, मला हे आवडत नाही पण. कुंदा लाजली नि बोलता बोलता थांबली. त्या क्षणात तिच्या गालावर जी गुलाबी छटा येऊन गेली ती पाहून सिंधूला वाटले, संसार हा प्रातःकाळासारखा प्रसन्न वाटतो याचे कारण पत्नीच्या मुखावर अरुण खुलविण्याची कला पतीच्या प्रेमात असते हेच असले पाहिजे. कुंदा पुढे काही बोलली नाही. पण भालचंद्राची आवड म्हणूनच ती गोल पातळ नेसू लागली असावी हे उघड होते. एके दिवशी सिंधूला कुंदेच्या टेबलावर असलेला आपला कंगवा सापडेना. गडबडीत कुंदेने तो घेतला असेल नि कुठेतरी ठेवला असेल या समजुतीने तिने टेबलाचा एक खण उघडला. कंगवा त्यात नव्हता, पण इतर सटरफटर वस्तूंबरोबर एक पत्रही त्यात सापडले होते. सिंधूची जिज्ञासा जागृत झाली. तिने पत्राखालची सही पाहिली. तुझाच भालचंद्र. ते पत्र वाचण्याचा मोह तिला अनावर झाला. पत्र वाचून होताच तिने आजूबाजूला पाहिले. मैत्रिणीला आलेले प्रेमपत्र वाचणे हा एक प्रकारचा गुन्हा होता. पण तिला. सिंधू मनात म्हणत होती, कुंदेला लहानसे बाळ झाले असते तर त्याचे पापे घेतल्याशिवाय आपण काही राहिलो असतो का? तसंच हे पत्रही आहे. त्याच्यावर कुंदेचा हक्क असेल म्हणून काही ते आपण वाचू नये असे काही होत नाही. चांदण्यांच्या समुद्रात तरंगावे तसे काहीतरी ते पत्र वाचून तिला वाटले. त्यातली ती दोन तीन वाक्य तिला राहून राहून आठवू लागली. दोन तीन महिन्यांपूर्वी कुंदा माहेरी गेली होती तेव्हा भालचंद्राने ते पत्र तिला लिहिले होते. पत्रात त्याने एक मोठी गोड तक्रार केली होती. तो म्हणत होता. कुंदा, एक नि एक दोन असे लहानपणी माझ्या मास्तरांनी मला शिकविले होते. पण ते अगदी चूक आहे. माझा हल्लीचा अनुभव असा आहे की एक नि एक मिळून सारे जग होते नि त्यातला कुठलातरी एक उणा झाला की दुसऱ्या एकाची किंमत शून्य होते. भालचंद्र कुठल्याशा बँकेत नोकरीला होता. त्यामुळे त्याने आपले प्रेमसुद्धा बेरीज वजाबाकीच्या रूपाने व्यक्त केले होते. सिंधू मनात म्हणत होती, हे प्रेमाचे गणित किती गोड आहे. नाहीतर मी वर्गात शिकविते ती उदाहरणे. अ आणि ब काम करायला लागतात. ब मध्येच निघून जातो. छी छी छी. कुंदा फार फार भाग्यवान आहे म्हणून तिला असला प्रेमळ नवरा मिळाला.
एक महिनाभर ती कुंदेचे असे मनातल्या मनात कौतुक करीत होती. शेवटी ते कुंदेला बोलून दाखविल्याशिवाय आपल्याला चैन पडणार नाही असे तिला वाटू लागले. एके दिवशी बोलण्याच्या ओघात ती म्हणाली पण, कुंदा, मोठी भाग्यवान आहेस बाई तू. आपले हे शब्द ऐकून कुंदा हसेल असे तिला वाटले होते. पण कुंदेने तिच्याकडे विचित्र नजरेने पाहिले. ती उत्तरादाखल काहीतरी बोलणारही होती, इतक्यात भालचंद्र एक पत्र तेथे घेऊन आला. ते पत्र कुंदेच्या मावस बहिणीचे होते. मंजू. मंजूने कुंदेला पत्रात लिहिले होते, उद्याच्या उद्या तुला यायलाच हवे माझ्याकडे. फार महत्त्वाचं काम आहे. भालचंद्रपंतांच्याकडे पंधरा दिवसांची रजा माग चांगली. त्यांनी रजा शिल्लक नाही म्हणून सांगितलं तर कुठल्यातरी डॉक्टरचं सर्टिफिकेट दाखव त्यांना. सर्टिफिकेटाचे पैसे हवं तर मी देईन. पण काही झालं तरी तुला उद्या यायलाच हवं. माझ्या गळ्याची शपथ आहे. नुसत्या माझ्याच गळ्याची नाही, तुझे दोन भाचे व एक भाची यांच्याही गळ्याची शपथ आहे. कुंदा जायची तयारी करू लागली. ती सिंधूलाही तू बरोबर चल असं म्हणत होती. पण मंजूला सिंधूने कधीच पाहिले नव्हते आणि परक्याच्या घरी जाणे तिला कठीण वाटू लागले. ती कुंदेला म्हणाली, नाहीतरी पाच सहा दिवसांनी मी जाणारच होते. थोडी आधी जाईन, त्यामुळे काहीही फरक पडणार नाही. तू आरामात जा. कुंदेचा निरोप घेताना सिंधू तिला म्हणाली, किती आनंदात माझा वेळ गेला इथं. त्याची आठवण म्हणून किंचित थांबून तिने कुंदेला विचारले, तुझ्या टेबलावर तुमच्या दोघांचा फोटो आहे ना? त्याची आणखी एखादी प्रत आहे का? कुंदेने नकारार्थी मान हलविली. सिंधू विचारात पडली. कुंदेच्या ते लक्षात येताच ती म्हणाली, तुला हवाय का तो फोटो? खुशाल घेऊन जा. तो कुठंतरी ट्रंकेतच ठेवून देणार होते मी. बिराडी परत आल्यावर सिंधूने कॅलेंडरवरली तेवीस एप्रिल ही तारीख फाडली नाही. ती स्वतःशीच म्हणाली, सात जूनपर्यंत हीच तारीख राहू दे तिथं. तिचे एकाकी जीवन पुन्हा सुरू झाले. कुंदेच्या घरच्या मधल्या अनुभवामुळे तर ते अधिकच कंटाळवाणे वाटू लागले तिला. सकाळी उठायचे, एक कप चहा करायचा. तो एकट्यानेच प्यायचा. खानावळीतला डबा येईल तेव्हा एकट्यानेच जेवायचे, एकट्यानेच फिरायला जायचे. या एकटेपणाची आग तिला असह्य झाली. तिने नवीन नवीन पुस्तके आणून पाहिली, पण कुठल्याही पुस्तकाची पाच दहा पाने वाचली की तिला कंटाळा येई. मग पुस्तक तसेच मिटून ती टेबलवरच्या भालचंद्र आणि कुंदा यांच्या फोटोकडे पाहत राही. पाहता पाहता कुंदेच्या जागी तिला आपलीच आकृती दिसू लागे. पण भालचंद्रांच्या जागी मात्र तिने कितीही प्रयत्न केला तरी ती जागा शून्यच दिसे. पाच जूनला तिला कुंदेचे पत्र आले. त्यात तिने लिहिले होते, माझी मावस बहीण मंजू तुझ्या गावी येत आहे. तिच्या सासरच्या नात्यातलं एक लग्न आहे, त्यासाठी. तिला मी तुझा पत्ता दिला आहे. फार बोलकी आणि हुशार आहे. तुझी ओळख व्हावी अशी माझी फार फार इच्छा आहे.
पाच मिनिटात पाच वर्षाची मैत्रीण होईल ती तुझी. तुला आवो जावो म्हणायचं नाही असं तिला मी आत्ताच सांगून ठेवलंय. तुझ्याकडे एक दिवस तरी मुद्दाम राहायला सांगितलं आहे मी तिला. आठ जूनला ती घरी परत येणार आहे, तेव्हा सात जून रोजी ती तुझ्याकडे येईल. मी नि ती काही दोन नाही हं तुला. त्यामुळे तीही तुझी लवकरच मैत्रीण होईल. मी नि ती दोन नाही असं मी लिहिलं खरं, पण मंजूइतकी मी कुठं भाग्यवान आहे सिंधू? तिची दोन्ही मुलं पाहिली की माझं मन अगदी भान हरपून जातं. माझ्या मागून दोनच महिन्यांनी तिचं लग्न झालं, पण इतक्यात तिला तीन मुलं झाली नि मी मात्र. मुलं माझ्यापाशीच ठेवून मंजू जाणार आहे. अगदी धाकटी बेबीसुद्धा. काय लबाड पोर आहे म्हणतेस, मी तिची आईच आहे असं तिला वाटतं की काय कुणास ठाऊक. मी जवळ घेतलं की दूध प्यायसाठी ती पदराशी झोंबू लागते. अशा वेळी माझ्या मनात काय कालवाकालव होते ती दुसऱ्याला सांगून समजायची नाही. माझ्यावर भालचंद्रपंतांचं फार फार प्रेम आहे. पण सिंधू, खरं सांगू तुला, पतीच्या नुसत्या प्रेमानं पत्नीचं समाधान होत नाही. एखाद्या वेलीला खूप खूप सुंदर पानं असावीत, पण एकही फूल येऊ नये तसं झालंय माझं आयुष्य. एके दिवशी तू म्हणाली होतीस, कुंदा तू मोठी भाग्यवान आहेस. पण मला वाटतं मंजू खरी भाग्यवान आहे. देवाने काही म्हटल्या काही कमी केलं नाही तिला. सात जून दिवशी ती तुझ्या खोलीत कशी हसत हसत येईल ते पाहा. कुंदेचे लिहिणे अक्षरशः खरे होते याची सात जून दिवशी संध्याकाळी पाच मिनिटात सिंधूला खात्री पटली. नमस्ते सिंधुताई असं म्हणत मंजूने तिच्या खोलीत जे पाऊल टाकले ते कुठेच स्थिर होईना. तिने सारी जागा बघितली. सिंधूच्या खुर्चीवर बसून एका कागदावर स्वतःच्या चार पाच सह्या केल्या. टेबलावरली सारी पुस्तके चाळून पाहिली. खाटेवर बसून तिचा झोळणा झालेला नाही म्हणून आनंद व्यक्त केला नि शेवटी कॅलेंडरपुढे येऊन उभी राहिली. तिथली तेवीस एप्रिल ही तारीख पाहताच ती उद्गारली, अय्या, तुझ्यासारख्या विदुषीनं जगाच्या पुढं जायला हवं, असं मागं राहून चालायचं नाही. असं तिने म्हणत टराटर मधल्या तारखांची पाने फाडून टाकली. शेवटी सात जूनची तारीख फाडीत ती म्हणाली, उद्याचं काम आजच करावं म्हणतात ना, हे पहा. सिंधू कॅलेंडरकडे टक लावून पाहू लागली. आठ जून. उद्या शाळा सुरू होणार. पुन्हा त्याच पिंजऱ्यात आपल्याला जाऊन बसायचे. तीच हरभऱ्याची डाळ खायची नि तीच पोपटपंची करायची. तिला त्या आठ तारखेचा खूप राग आला. कॅलेंडरवर तारखा नसून वर्षं असती तर ती भराभर फाडून आपण दोन हजार बेचाळीस सालापर्यंत इतक्यात पोचलो असतो, असे ती स्वतःशीच म्हणत होती. हो, दोन हजार बेचाळीस साली सिंधू म्हणून कोणी एक मास्तरीण होती याची जगाला आठवणसुद्धा राहणार नाही.
सिंधू कॅलेंडरकडे टक लावून पाहत आहे हे मंजूच्या लक्षात आल्यावाचून राहिले नाही. ती तिच्यापुढे आली व तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला म्हणाली, सिंधुताई, तू खरी भाग्यवान आहेस. मंजू आपली थट्टा तर करीत नाही ना असा सिंधूला भास झाला. छे, तिचे डोळे भावपूर्ण दिसत होते. क्षणभर थांबून मंजू तिला म्हणाली, कॉलेजात असताना मी नेहमी एक मनोराज्य करीत असे. पदवी घेतली की मास्तरीण व्हायचं. अगदी पुरुष स्वतंत्र राहतात तसं राहायचं. मुलामुलींना शिकविण्याचं पवित्र कार्य करायचं. पण बघ, लग्न झालं आणि मुलं. मंजू मध्येच थांबली. तिच्या टपोऱ्या डोळ्यांत आलेला उदासपणा सिंधूला पुरेपूर जाणवला. तिचे समाधान करण्याकरता ती म्हणाली, अगं चाळीस मुलींची मास्तरीण होण्यापेक्षा तीन मुलांची आई होण्यात अधिक सुख आहे मंजू. मंजू उद्गारली, सुख, संसार नि डोंगर दुरूनच सुंदर दिसतात सिंधुताई. जगाच्या दृष्टीनं मी फार सुखी आहे. पण खरं सांगू, ज्वालामुखी आतल्या आत पेटलेला असतो ना तसं झालंय माझं. पैसा आहे, पतीचं प्रेम आहे, तीन चांगली पोरं आहेत, पण. सिंधू मध्येच काहीतरी बोलणार होती, पण ओढ्याला पूर आला की त्या पाण्यात माणसाचे पाऊल ठरेनासे होते. तिच्या शब्दांची अशीच स्थिती झाली. मंजूच्या बोलण्याच्या ओघापुढे ती कुठल्या कुठे नाहीसे झाले. सिंधूचा हात हातात घेऊन मंजू बोलू लागली. तिच्या शब्दांपेक्षाही तिच्या स्पर्शातून तिचे मनोगत सिंधूला अधिक स्पष्टपणे जाणवले. ती अगदी भावनावश होऊन बोलत होती. सिंधुताई, कॉलेजात असताना मी वक्तृत्वात बक्षिसं मिळवली होती. पण आता चहा हवा का म्हणून त्यांना विचारण्यापलीकडे माझ्या वक्तृत्वाचा काही उपयोग नाही. पाच वर्षात तीन बाळंतपणं झाली माझी. फिरायला जावं, सभेला जावं, काहीतरी करावं असं म्हटलं तर ते साधतच नाही कधी. अंगावरलं मूल सभेला घेऊन जावं न तिथं त्यानं मोठं भोकाड पसरावं. साऱ्या सभेचा विरस होतो मग. नि तीन मुलातलं एक ना एक कशानं तरी आजारीच असतं. काही झालं तरी आईचा जीव, तो गप्प कसा बसणार? काळजी, जागरण एक ना दोन. या धबडग्यात जीव कसा मेटाकुटीला येतो बघ. मुलं म्हणजे फुलं असं कवी म्हणतात ना? त्यांना वेड्यांच्या इस्पितळात नेऊन ठेवायला हवं. अगं एक एक मूल म्हणजे नारळाचं झाड. दहा वर्षं कष्ट काढावेत तेव्हा कुठं मोठं होणार नि आपलं काम. मंजू मध्येच थांबली. सिंधूच्या खाटेवर बसत ती तिला म्हणाली, तुरुंगातून पळून गेलेल्या कैद्याला किती किती आनंद होत असेल. आज अगदी सुखानं झोपणार आहे मी. आज शेजारी बेबीचं रडगाणं नाही नि बाबूचं दात खाणंही नाही. कुंदा बसेल तिकडे जागत मोठ्या हौसेनं. तिन्ही मुलांचा फोटो मागून घेतलाय तिनं माझ्याकडनं. पण म्हणावं, फोटो फसवे असतात. मुलं फोटोतच सुंदर दिसतात.
रात्री झोपेपर्यंत मंजूची याच तऱ्हेची एकसारखी बडबड चालली होती नि सिंधू पुन्हा पुन्हा मनात म्हणत होती, हिला वक्तृत्वात बक्षिसं मिळाली असली पाहिजेत हे अगदी उघड आहे. रात्री मंजू शांतपणे झोपलेली पाहून मात्र सिंधूला फार आश्चर्य वाटले. तिने कल्पना केली होती, तिला मधूनच मुलांची आठवण होईल. मग ती या कुशीवरून त्या कुशीवर तळमळायला लागेल. आपण जाग्या आहोत असे पाहून मुलांच्या खोड्या नि खेळ यांच्याविषयी ती बोलायला सुरुवात करील. कल्पना नि सत्य यात अनेकदा दोन ध्रुवांचे अंतर असते अशी सिंधूची खात्री झाली. दुसऱ्या दिवशी साडेदहा वाजता सिंधू व मंजू जेवल्या. सिंधू पुस्तकांची पिशवी हातात घेऊन शाळेला जायला तयार झाली. मंजू तिच्याजवळ जाऊन म्हणाली, एक गंमत करूया का? हो, कसली? थोडा वेळ मी मास्तरीण होते तुझ्या शाळेपर्यंत. लगेच तिने सिंधूच्या हातातली पिशवी ओढूनही घेतली. एखादी लहान मुलगी नवा फ्रॉक घालून ऐटीने मिरवू लागते ना, मंजू रस्त्याने तसेच करीत होती. मध्येच कुणीतरी मंजूकडे पाहात सिंधूला विचारले, नव्या मास्तरीणबाई वाटतं? सिंधूने उत्तर द्यायच्या आतच मंजू बोलून गेली, हो हो. शाळेसमोर सिंधूचा निरोप घेताना मंजू म्हणाली, अगं बाई, विसरलेच की. काय गं? तुझा एक फोटो हवाय मला. तू पुस्तकं घेऊन शाळेला चालली आहे असा. सुट्टी सुरू झाली त्या दिवशी टेबलाच्या खणात रागाने फेकून दिलेल्या आपल्या फोटोची आठवण सिंधूला झाली. फोटो फसवे असतात असं मंजूला सांगायचे तिच्या मनात आले होते. पण. मंजूने अधीरतेने विचारले, पाठवून देशील ना? सिंधूने मानेने हो म्हटले. शाळेची घंटा खणखणू लागली. सिंधूला वाटले, कैद्यांची तुरुंगात परतायची वेळ झाली की अशीच घंटा वाजवीत असतील नाही? सिंधूचा निरोप घेऊन मंद पावलांनी पुढे जाणाऱ्या मंजूच्या कानात तो खणखणाट एकसारखा घुमत होता. तिच्या मनात येत होते, संसार हा यज्ञ आहे असे म्हणतात. पूर्वीच्या यज्ञात मुक्या प्राण्यांचा बळी देताना पुण्यशील ऋषी असाच घंटानाद करीत असतील नाही?